तरुणाईच्या विनाशाचा खेळ, मटका माफिया ते राजकारणाचा गाठोडा. एका बाजूला दिवसामध्ये माजीनगर मटकामुळे संपूर्ण तरुण पिढी बर्बाद झाली आहे. घरातील मुले चोरी करू लागली, शाळा कॉलेज सोडून जुगाराच्या आहारी गेली. आणि दुसऱ्या बाजूला दर्यापूरमध्ये भावी नगरसेवक स्वतःच्या राजकीय प्रभावासाठी तरुणांना वरली, मटका, जुगार आणि व्यसनांच्या दलदलीत ढकलत आहे. राजकीय पक्षांना लाज नाही का, असा प्रश्न आहे की कुठल्या तरी राजकीय पक्षाला याची लाज का वाटत नाही? ज्यांनी तरुणांना बर्बादीच्या वाटेवर नेले त्यांनाच आज राजकारणात हिरो बनवले जात आहे. दर्यापूरचा वसीम असो वा खल्लारचा संजू, दोघेही आज वरली मटक्याच्या पैशातून जागीरदार बनले आहेत. या काळ्या पैशांच्या जोरावर ते राजकीय पक्षांना विकत घेत आहेत आणि पोलीस यंत्रणेनं तर आधीच आपली लाज गहाण ठेवली आहे. आता नेते सुद्धा ह्याच अवैध धंद्यांच्या पैशातून पक्षाची तिजोरी भरत आहेत. माफियांचे राजकारणात प्रवेशद्वार. दर्यापुरात वसीम आणि संजू हे दोघे राजकारणात पैसे वापरून दबाव निर्माण करीत आहेत. त्यांचे साथीदार आणि फॅन फॉलोअर्स जसे की अदनान कन्फेशनरी हे वरली मटक्याचे नेटवर्क सांभाळत आहेत. परिणामी शहरातील तरुण वर्ग अपराध आणि व्यसनाच्या जाळ्यात अडकत चाललाय. जनतेसमोर आता दोनच पर्याय उरलेत, लुटले जाणे सुरू ठेवणे किंवा निवडणुकीत ह्यांना त्यांच्या जागी बसवणे. हा खेळ फक्त दर्यापूर पुरताच मर्यादित नाही. हा भ्रष्ट खेळ आता संपूर्ण अमरावती जिल्ह्यात पसरला आहे. अंजनगाव, धारणी, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, चांदूर रेल्वे, धामणगाव, अचलपूर सर्वत्र राजकारण आता अवैध पैसा आणि माफिया व्यवहारांवर टिकून आहे. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रश्न, आगामी निवडणुकांमध्ये राजकीय पक्ष दागी उमेदवारांपासून वाचतील का, की पुन्हा त्याच माफिया राजकारणाच्या संगनमताला जनतेवर लादले जाईल? citynews जनतेच्या वतीने थेट प्रश्न विचारतो, पक्षाची तिजोरी भरायला दागी उमेदवारांना तिकीट मिळणार की जनतेच्या अश्रूंनी तरी कुणाला लाज येईल?